नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या डिजिटल प्लॅटफॉर्मवर ते स्वागत करतो. आजच्या सेशनमध्ये आपण SET-D discuss करणार आहोत. वर्ड्स ऑफन कन्फ्युज, याला एक टेक्निकल टर्म आहे होमोफोन्स. होमोफोन्स किंवा वर्ड्स ऑफन कन्फ्युज कशाला म्हणायचं? इंग्लिश लँग्वेजमध्ये असे काही वर्ड्स आहेत ज्यांचं प्रोनाऊन्सिएशन म्हणजेच उच्चार हा एकसारखा वाटतो, लाईक वाटतो, परंतु त्यांचे स्पेलिंग्स वेगळे असतात आणि त्यांचे अर्थ देखील वेगळे असतात. अशा शब्दांना आपण होमोफोन्स असे म्हणतो. तर आपण SET-D मध्ये बघूया कुठले कुठले वर्ड्स आपल्याला इथे डिस्कस करायचे आहेत. नंबर 1 ला आहे बघा कास्ट आणि कास्ट. यामध्ये फक्त एका लेटरचा फरक आहे. पहिल्या CAST आणि CASTE या दोन्हीमधला फरक लक्षात घ्या. स्पेलिंग सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्या. आता कास्ट, कास्ट क्रू कास्ट म्हणतो आपण, कास्ट क्रू ज्याला म्हणतो आपण, म्हणजेच काय? Meaning in English to throw, to assign roles, group of actors. आपण इथे काय करतो आहोत, इथे दोन अर्थ दिले बघा. कास्ट म्हणजे फेकणे देखील होतं आणि कलाकारांची तुकडी देखील होतं. बघा कास्ट आहे जरी इथे आपण वर्ड्स ऑफन कन्फ्युज मध्ये बघतोय याला, पण याचा मिनिंग इथे दोन दिले बघा, एक टू थ्रो आणि दुसरा काय दिलेला आहे ग्रुप ऑफ ऍक्टर्स. आता पहिला फेकणे, दुसरी कलाकारांची तुकडी. त्यानंतर एक्झाम्पल बघा, he cast the net into the river. कशात फेकली त्याने नेट? नदीमध्ये फेकली, म्हणजे मासे पकडण्यासाठी, बरोबर. सो इथे समजून घ्यायचंय की वेगवेगळे मिनिंग्स कसे होत आहेत याचे. आणि ग्रुप ऑफ ऍक्टर्स आहे. सो कास्ट ऑफ the movie म्हणजे काय, ग्रुप ऑफ ऍक्टर्स मध्ये कोण कोण आहेत पर्टिक्युलर मूवीच्या. The CAST caste, meaning in English a social class system, जात ज्याला म्हणतो आपण. What is your caste आपण ज्याला म्हणतो, जात काय आहे. The Indian society has different caste, म्हणजे वेगवेगळ्या कास्ट आपल्यामध्ये भारतीय सोसायटीमध्ये समाजामध्ये आहे. याचा मिनिंग सगळ्यांना माहिती आहे. तर इथे आपण बघितलेलं आहे नंबर 1 कास्ट अँड कास्ट, अशा पद्धतीने आपण इथे समजून घेतलेलं आहे. नेक्स्ट बघूया. आता इथे फार महत्वाचं आहे बघा, किती फरक आहे यामधला बघा. कॅज्युअल, काउझल, काउझल. आता कॅज्युअलचं CASUAL, बरोबर, आणि फक्त यात हेराफेरी काय झाली एका लेटरची बघा, आणि CAUSAL. तर मिनिंग बघा कॅज्युअलचा, meaning in English informal, relaxed, happening by chance. आपण म्हणत नाही का तो खूप कॅज्युअल आहे. कॅज्युअल म्हणजे काय, तो इन काय करतोय, रिलॅक्स असणे ज्याला म्हणतो आपण, अनौपचारिक किंवा अचानक घडलेला. आता बघा, he wore casual clothes at the party म्हणजेच इन्फॉर्मल, इन्फॉर्मल घातले, फॉर्मल वेगळं, इन्फॉर्मल वेगळं. कॅज्युअलचा मिनिंग आपण इथे बघितलेला आहे आणि कशा पद्धतीने त्याला सेंटेन्समध्ये यूज केलंय ते देखील बघितलेलं आहे.
आता causal, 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 causal म्हणजेच काय? Meaning in English, related to cause and effect, म्हणजे कारणासंबंधी, रिलेटेड टू रिझन ज्याला म्हणतो आणि त्याचा परिणाम. रिझन कारण आणि त्याचा परिणाम म्हणजे काय? इफेक्ट, बरोबर. आता मिनिंग इन मराठी सांगितलं कारणासंबंधी. Smoking has a causal link with cancer. स्मोकिंगची कशाच्या कारणास बरोबर हे आहे तर कॅन्सरच्या. तर ह्यात मधला हा फरक आहे कॅज्युअल आणि कॉझल मधला. नेक्स्ट बघूया आपण number 3, ceiling and ceiling. Ceiling and ceiling, ceiling, ceiling fan म्हणतो आपण, हे सिलिंग एक वेगळं आहे. बघा फरक किती दिसतोय आपल्याला. प्रोनाऊन्सिएशन सारखंच वाटतंय पण यूज कुठे काय करायचं हे फक्त सांगू शकते आपल्याला कॉन्टेक्स्ट. कॉन्टेक्स्ट म्हणजे काय, कुठल्या परिस्थितीमध्ये कुठल्या याच्यामध्ये त्याला तुम्ही यूज केलेलं आहे ते. आता सिलिंग म्हणजे काय, मिनिंग इन इंग्लिश काय दिलेलं आहे बघा, तर the upper interior surface of a room, म्हणजे आपण रूम मध्ये बसलेलो असू, वरते जर छताकडे बघितलं, छताचा जो भाग आपल्याला दिसतो, स्लॅबचा जो भाग आपल्याला दिसतो त्याला आपण काय म्हणतो, सिलिंग असं म्हणतो. The fan is hanging from the ceiling. कशाला आहे? सिलिंगला आहे फॅन. तर आपण इथे सिलिंगचा मिनिंग लक्षात घेतला. आता हे ceiling, SEALING, ceiling, closing tightly with a seal, seal लावून बंद करणे, सील लावणे बंद करणे ज्याला म्हणतो आपण. They were sealing the envelopes. ते काय करत होते, सिलिंग कशाची करत होते तर एनव्हलोप्सची. तर इथे आपण पेअर नंबर 3 बघितलेली आहे, सिलिंग अँड सिलिंग मध्ये काय फरक आहे. नेक्स्ट आपण बघूया सिमेटरी आणि सिमेट्री. सिमेटरी आणि सिमेट्री स्पेलिंग बघा, CEMETERY आणि इथे SYMMETRY, symmetry आणि सिमेट्री. आता सिमेट्रीचा मिनिंग काय आहे? A place where dead people are buried. जिथे डेड पीपल जे आहेत किंवा मेलेले माणसं जे आहेत त्यांना पुरल्या जातं, बरी केल्या जातं. स्मशानभूमी, कब्रस्तान ज्याला आपण म्हणतो. Example, the cemetery was full of old graves. Graves म्हणजे काय माहितीये का? थडग ज्याला म्हणतो आपण. म्हणजे सिमेट्री लक्षात घ्या, फार महत्वाचं आहे. यामधला फरक काय आहे. हे सिमेट्री झालं तुमचं नाव. आता नेक्स्ट बघूया symmetry. Balanced and proportionate arrangement, सममिती, समतोल ज्याला म्हणतो आपण. The Taj Mahal is famous for its perfect symmetry. म्हणजे ताजमहल जो आहे तो त्याची जी समतोल साधला गेलेला आहे सगळ्या बाबतीमध्ये, हा फार त्यासाठी ताजमहल खूप फेमस आहे. इथे ताजमहल आहे आणि अद्वितीय आहे, त्यामुळे त्या अगोदर आपण कुठलं आर्टिकल यूज केलेलं आहे? द.
THE. तर अशा पद्धतीने आपण पेअर नंबर 4 बघितलेली आहे, सिमेटरी आणि सिमेट्री. नेक्स्ट आपण आता बघणार आहोत काय आहे नंबर 5, सेन्सर आणि सेन्सॉर. सेन्सर, सेन्सॉर. बघा, सेन्सर CNSER, सेन्सरचा मिनिंग काय होतो? A container in which incense is burned. धूपपात्र, अगरबत्ती लावण्यासाठी जे आपण भांड वापरलं जातं त्याला सेन्सर असं म्हटलं जातं, बरोबर. The priest swung the censer during the ritual. हलवत होता ज्याला म्हणतो आपण. तर यामध्ये लक्षात घ्या, ह्यातला फरक किती बघा ना, CNSER CNSOR म्हणजे इकडे ई आहे आणि इकडे ओ आहे, एवढ्याच लेटरचा फरक आहे आणि त्यामध्ये मिनिंग मध्ये काय होतो, अक्षरशः फरक पडतोय. त्यानंतर बघा सेन्सर बोर्ड, सेन्सर बोर्ड म्हणतो आपण, काही सेन्सर बोर्ड म्हणतात, सेन्सर बोर्ड म्हणतात. An official who examines and removes objectionable material from a movie किंवा सिरियल असेल, काय असेल. मिनिंग इन मराठी, चित्रपट पुस्तक छाटणी करणारा अधिकारी, की ज्यामध्ये काही जर म्हणजे काय म्हणता येईल, ऑब्जेक्शन येईल समाजातना, अशा गोष्टींचं जे आहे त्याचं काय करणे, डिलीट करणे, एक्झामाइन करणे. म्हणजे कुठलीही मूवी असू द्या, ती मूवी अगोदर या बोर्डकडे जाते आणि त्या बोर्डला जर वाटलं की यामध्ये हे आक्षेपार्ह असं काही यांनी ऍड केलेलं आहे, ते ते डिलीट करतात आणि त्यानंतरच मूवी काय होते, रिलीज होते. The censor cut some scenes from the movie. Example घेतलंय आपण इथे. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, सेन्सर आणि सेन्सर मधला फरक लक्षात घेतलेला आहे. आपण नेक्स्ट बघणार आहोत नंबर 6, सेरेमोनियल अँड सेरेमोनियस. आता सेरेमोनियल म्हणजे काय? CEREMONIAL, ceremonial. Meaning in English, related to a formal ceremony. Related to a formal ceremony. Meaning in Marathi, धार्मिक औपचारिक समारंभाशी निगडित. एक्झाम्पल बघा, the king wore his ceremonial robe. इथे फार महत्वाचं आहे, सेरेमोनियल जेव्हा म्हणतो आपण, धार्मिक औपचारिक समारंभाशी निगडीत असलेल्या गोष्टी, बरोबर. इथे एक एक्झाम्पल घेतलंय आपण, सेरेमोनियल रोब म्हटलेलं आहे की ते कुणी घातलंय, परिधान केलेलं होतं राजाने. तर सेरेमोनियस म्हणजे काय? सेरेमोनियसचा meaning very formal and polite in behaviour. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, बिहेवियरच्या खाली इथे रेड कलर मध्ये दिसत असेल, बिहेवियर मध्ये इथे हे जे स्पेलिंग आहे हे अमेरिकन येतं आणि जेव्हा आपण लिहितो बघा ब्रिटिश, जेव्हा BEHAVIOUR लिहितो, इथे हे फार महत्वाचं आहे, समजून घ्या. हे देखील महत्वाचं आहे. अमेरिकन इंग्लिश काय, ब्रिटिश इंग्लिश काय, इंडियन इंग्लिश काय, ऑस्ट्रेलियन इंग्लिश काय, हे देखील पार्ट महत्वाचा असतो. Apart from this exam point of view आपण या सगळ्या गोष्टी इथे बघतो. आता इथे काय दिलंय? मिनिंग इन मराठी, अत्यंत औपचारिक, शिष्टाचार पूर्व ज्याला आपण म्हणतो, शिष्टाचार पूर्व. He gave a ceremonious bow to the guest. शिष्टाचार पूर्व, अत्यंत औपचारिक ज्याला आपण म्हणतो असं. त्यानंतर बघा number 7, cession, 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 cession. आता CESSION, सेशनचा मिनिंग काय होतो? Meaning in English, the act of giving up territory or rights, म्हणजे हस्तांतरण किंवा एखाद्या गोष्टीचं काय करणे, त्याग करणे. The land was given to the enemy under cession, म्हणजे हस्तांतरण केल्या गेलं कुणाला, कशाचं, तर जमिनीचं. कुणाला दिली आहे? शत्रूला दिली आहे. त्याग केला गेला. CESSION, CESSION. Next बघा सेशन, SESSION. मी म्हणतोय बघा बऱ्याच वेळेस व्हिडिओ सेशन, व्हिडिओ सेशन, तर ते हे सेशन आहे. A meeting or period of activity. Meaning बघा काय दिलंय, अधिवेशन किंवा कालखंड म्हणतो आपण, किंवा आपण जे लेक्चर्स वगैरे त्याला देखील आपण सेशन म्हणतो. In this session we are going to cover, for example बघा, the parliament session will start tomorrow. अधिवेशन बघा आपण बऱ्याच वेळेस म्हणतो, सगळ्यांना माहिती आहे हा वर्ड, पण हा वर्ड तुमच्या सगळ्यांसाठी नवीन आहे, CESSION. त्यानंतर नेक्स्ट आपण पेअर बघूया काय दिलेली आहे. चेक अँड चेक, दोन्ही शब्द ऐकलेले, स्पेलिंग फक्त बघा काय दिले, CHECK आणि CHEQUE. आता पहिलं चेक जे आहे ते आहे to stop, control or verify something, तपासणे, रोखणे ज्याला म्हणतो. Please check your answers twice, तुमचे उत्तर जे आहेत दोन वेळेस चेक करा, तपासून घ्या, right. Check the bags of the students, लक्षात आलं असेल. नंतर cheque, CHEQUE, cheque. Meaning in English, a written order to pay money from a bank account, म्हणजे धनादेश. आता धनादेश कठीण वाटत असेल बऱ्याच जणांना, चेक सोपं वाटत असेल. म्हणजे आपल्याला याचा वापर किती करतोय बघा. कधी म्हणतो का तुम्ही मला धनादेश दिला का, आपण म्हणत नाही, त्याऐवजी आपण तो चेक दिला नाही. तर हा शब्द कसा फेमस म्हणता येईल तुम्हाला, काय म्हणजे पॉप्युलर आहे, सगळेच यूज करतात. त्याचं स्पेलिंग इथे मी आता सांगितलेलं आहे. He paid the bill by cheque, म्हणजे जो काय धनादेश काढूनच सगळे बिल्स पे केले होते. नेक्स्ट बघा number 9, childish and childlike. Childish and childlike. Childish म्हणजे काय? Meaning in English, silly or immature behaviour.
लहान मुलासारखा किंवा अपरिपक्व ज्याला म्हणतो आपण. Example, don't be so childish in serious matters. म्हणजे लहान मुलासारखा वागू नको सिरियस मॅटर्समध्ये, असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर चाइल्ड लाईक म्हणजे काय? Meaning in English, innocent and simple like a child. निरागस, बालसुलभ ज्याला म्हणतो आपण. He is a child like. She has a child like smile. म्हणजे एखाद्या निरागस बाळासारखी ते काय आहे, तिची काय आहे तर हसणं आहे, स्माईल आहे. नेक्स्ट आपण बघूया number 10, choir and choir. Choir and choir. आता choir, CHOIR, meaning in English काय आहे? अ ग्रुप ऑफ सिंगर्स, गायकांचा समूह, भजन मंडळ. Example, the church choir sang beautifully. म्हणजे त्यांचा जो ग्रुप आहे सिंगरचा, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं गाणं म्हटलं होतं. आता कॉयर म्हणजे काय? COIR, meaning in English, fibre from coconut husk. म्हणजे कोकोनट म्हणजे नारळाच्या शेंड्यांचे तंतू, म्हणजे त्यापासून बनवलेलं. The mat is made of coir. लक्षात घ्या, म्हणजे काथ्यापासून बनवलेलं ज्याला म्हणतो आपण. याची गादी वापरली जाते बघा, बऱ्यापैकी लोक वापरतात. तर अशा पद्धतीनं आपण या व्हिडिओ सेशनमध्ये टोटल 20 वर्ड्स इथे डिस्कस केलेले आहेत. 10 पेअर्स म्हणजेच 20 वर्ड्स, त्याचे मिनिंग्स बघितले आणि याचा नक्कीच तुम्हाला वेगवेगळ्या परीक्षांमध्ये फायदा होणार आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीज थ्रू तुम्हाला लक्षात येणार आहे कुठल्या पद्धतीने यावरती प्रश्न विचारले जातात. तरी सगळ्यांना thank you for attending this session. Thank you so much.